सोंड्या येथे हातभट्टी दारू गाडप अड्ड्यावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील सोंड्या येथे अवैध दारू गाडप होत असल्याची गोपनीय माहिती सिहोरा पोलिसांना मिळाली. त्यावरून त्यांनी सोंड्या येथे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी अडीच वाजता दरम्यान आरोपी दिलीप लांजे वय सदोतीस वर्षे राहणार सोंड्या याच्या अवैध हातभट्टी दारू गाडप अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपीच्या ताब्यातून एकशे ऐंशी किलोग्रॅम सडवा मोहपास, तीस लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू आणि दारू गाडप करण्याचे विविध साहित्य असा एकूण किंमत एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा सिहोरा पोलिसांनी तपासात घेतला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.